हिमरु शाल निर्मिती हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं वैशिष्ट्य आहे. हिमरु शाल आजही पसंत केली जाते. त्यामुळे हिमरु शाल निर्मितीला खूप वाव आहे. नुकतंच हिमरु शाल निर्मितीचं प्रशिक्षण घेतलेल्या महिलांना प्रोत्साहन, अर्थ सहाय्यासाठी मदत आणि मार्गदर्शन देऊन या उद्योगाला गतवैभव प्राप्त करून देऊ, असं प्रतिपादन जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी केलं आहे.
maharashtra उद्योजकता प्रशिक्षण केंद्रामार्फत हिमरु शाल निर्मितीचं प्रशिक्षण घेतलेल्या महिलांची बैठक नियोजन सभागृहात पार पडली. जिल्हा अग्रणी बँकेचे व्यवस्थापक मंगेश केदार, एम सी डी ईचे थायरे आदी यावेळी उपस्थित होते. माहिती देण्यात आली की हिमरु शाल निर्मितीचे हातमागावर प्रशिक्षण एकशे ऐंशी महिलांना देण्यात आलं. यापैकी छत्तीस महिलांनी हिमरु शाल निर्मिती उद्योग टाकण्यासाठी जिल्हा उद्योग केंद्रामार्फत प्रस्ताव सादर केला. हे सर्व प्रस्ताव बँकांकडे अग्रेषित करण्यात आले आहे. सात महिलांचे उद्योग सुरू झाले आहेत. बँकांमधून ही प्रकरणे मार्गी लावण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात ही बैठक पार पडली. जिल्हा अग्रणी बँकेचे व्यवस्थापक केदार यांनी प्रत्येक प्रकरण निहाय आढावा घेतला. जिल्हाधिकारी स्वामी म्हणाले की महिलांनी उद्योग उभारणीसाठी पुढे यावं, आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होणं आवश्यक आहे. Bureau report, A I news, Sambhajinagar.